महाराज प्रौढ प्रताप पुरंदर, महापराक्रमी रणधुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी.
गडाच्या मागच्या बाजूला तुम्ही आलात या दरवाज्यातून वरती, बरोबर? त्याला मेना दरवाजा म्हटलं जातो. मेना म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राण्या किंवा राजघराण्यातल्या स्त्रिया या सायंकाळच्या वेळी मेन्यांमध्ये बसून थंड हवेशीर बसण्यासाठी त्या दरवाजाचा वापर केला जायचा. मेना पालखी एकच, मेना बंदिस्त पालखी ओपन असते बघा. याच भिंतीला सलंग लागून रांगेत सहा राणींचे सहा महाल आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना आठ राण्या होत्या. सईबाई, पुतळाबाई, स्वैराबाई, सगुणाबाई, गुणवंताबाई, काशीबाई, लक्ष्मीबाई आणि सकवारबाई. महाराजांनी ह्या नामवंत सरदारांच्या मुलींची लग्न केली होती. लिंबाळकर, जाधव, मोहिते, शिर्के, विचारे, गायकवाड आणि पालकर. सोयीर संबंध वाढवावं म्हणून महाराजांनी आठ लग्न केली. पण गडावरती सहा राहायच्या, दोन राण्या खाली राहायच्या. सईबाई राजगडावर संभाजी महाराजांची आई, आणि संभाजी महाराज 2 वर्षांचे असताना सईबाईंचं निधन राजगडावर झालं बघा. या गडावरती आल्याच नाही. मग गडाच्या पायथ्याला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ महासाहेब राहायच्या. मग त्यांच्या सेवेला एक राणी पाचडला पुतळा राणीसाहेब. मग गडावर सहा राहायच्या, म्हणून रांगेत सहा राण्यांचे सहा दालनं आहेत. या बाजूला जे तुटलेले भग्न अवशेष ज्या इमारती आहेत, यांनाच अष्टप्रधान मंडळांचे सचिवालय व कार्यालय. आपल्या राजांच्या ताब्यात जेवढे गड किल्ले होते, कारण 365 किल्ल्यांची राजधानी हा रायगड किल्ला, मग 365 किल्ल्यांचा कारभार राजांचा रायगडावरून चालायचा. त्यांचं मंत्रिमंडळ अष्टप्रधान मंडळ, आठ मंत्री होते. मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तू, हंबीरराव मोहिते, रामचंद्र नीलकंठ, रामचंद्र त्रिंबक, निराजीरावजी, अनाजीपंत आणि रघुनाथ पंडित. इथे पाच वाडे, त्याच्या मागे तीन वाडेत आणि यांच्याच मागे टॉयलेट बघा, इंडियन टॉयलेट. हा राजांच्या काळातच शोधून काढला होता बघा इंडियन टॉयलेट. दिसलं का? हा, इथे जाळ्या लावल्यात बघा, आतमध्ये तीन खड्डे आहेत. यांना धान्यांचा कोठार म्हटलं जातो. समजा गडाला जर वेढा पडलास, 3 ते 4 महिने पावसाळी धान्य असं पुरेल, तर त्याचा स्टोरेज मात्र इथे केला जायचा. याला कोकणामध्ये आपण पेव किंवा कणगी म्हणतो बघा. पन्हाळ्यावरती मोठमोठे आहेत बघा, गंगा, यमुना आणि सरस्वती हा. हे 20-22 फूट खाली खोल आहेत. प्रत्येक राणीच्या महालामध्ये हा चौथरा बघा समोर, कारण त्यांच्या नोकराने ज्या होत्या दासदाशी, त्यांचे सर्वंट क्वार्टर्स. काय गरज लागली की डायरेक्ट दाशीला आतमध्ये बोलवाई आणि काम करून घ्या, म्हणजे काय असेल ते काम करण्यासाठी. आणि तुम्ही आता जगदीश्वराच्या मंदिराकडे तुम्हाला दर्शनाला जायचे, त्याची मी माहिती देणार आहे. मंदिराच्या जवळ गेल्यानंतर किंवा लांबून बघितलं तर तुमच्या आकारात लक्षात येतो, मशिदीसारखा आकार ठेवलेला आहे. सेक्रेटरी ऑफिस, ती सदर, सदर म्हणजे नाईनिवाडा, दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती जो आहे दिवाणे आम आणि दिवाणे खास. हा दिवाणे खास पलीकडे दिवाणे आम, आम म्हणजे आमजनतेसाठी आणि खास म्हणजे खास लोकांसाठी. थोडक्यात आपल्या राजांचं कोर्ट दिवाणे खासला मराठीत सदर म्हटली जाते बघा. जिथून आपण आलो तो दिवाणे आम, जिथे त्यांचा राज्याभिषेक झाला. आणि या बाजूला समोर एक मनोरा दिसतो बघा, ही छत्रपती शिवरायांची गॅलरी, म्हणजे बालखणी किंवा राजवाड्यामधला राजांचा सज्जा. समोर एक विटांची रूम दिसते बघा, त्या विटाच्या रूमला टाकसाळ, टाकसाळ म्हणजे मिंट, म्हणजे आत्ताची जी रिझर्व्ह बँक आहे तशी महाराजांच्या काळातली ती रिझर्व्ह बँक हा.
आत्ताच्या कॉईन्सवर लिहिलेलं असतं सत्यमेव जयते, पण महाराजांच्या काळात आपल्या राजांची राजमुद्रा होती प्रतिपचंद्र लेखे व वरदो विश्ववंदिता शाह सुनो शिवशाही मुद्रा भद्रय राजिते. प्रतिपचंद्राच्या कोरीप्रमाणे चंद्र जसा वाढत जातो तसा शहाजी राजांचा पुत्र शिवाजी राजे यांचं राज्य चंद्र कोरीप्रमाणे कले कलेकने आपल्या राजांचं राज्य पुढे वाढायला पाहिजे. आणि बघा, हे जे दगड दिसत ना, ह्या दगडांच्या मध्ये असे पिलर होते, खांब, आणि दोन मजली हा राजांचा राहता राजवाडा होता. इथे एक आयताकृती रूम दिसते बघा, चौकोनी ही. त्याच्या खाली आहे 8 बाय 10ची रूम आहे. ही चौकोनी दिसते बघा, म्हणजे तो खलबतखाना, म्हणजे सिक्रेट. या कणाची बातमी या कणाला समजली नाही पाहिजे. म्हणजे काही गोष्टी गुपित बोलायच्या असतील, पर्सनली बोलायच्या असतील, ते या रूमच्या आतमध्ये जाऊन महाराज बोलायचे, मग त्याला खलबतखाना. कारण खलबतखान्याचे गुप्तहेर होते बहिरूपी बहिर्जी नाईक. एवढे हुशार, एवढे चतुर की 18 भाषांचं ज्ञान आणि स्वराज्याचा तिसरा डोळा म्हणजे बहिर्जी नाईक. या इथे. याला इतिहासामध्ये गंगासागर तलाव म्हटलं जातो, पण रायगडावरच्या अति महत्वाच्या जागेवरती आपण आलेलो आहोत. छत्रपती शिवरायांचा राहता राजवाडा. तर याच वाड्यामध्ये छत्रपती शिवरायांचं निधन 3 एप्रिल 1680 मध्ये चैत्र पौर्णिमा हनुमंत जयंती होती आणि त्याच दिवशी आपल्या राजांनी मात्र अखेरचा श्वास या महालात सोडला. निधन इथे झालं, पण अग्नी दिली जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर. आणि हा तलाव म्हणजे गंगासागर तलाव. असे गडावरती 11 तलाव आहेत त्या पाण्याची. पण गंगासागर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेक झाला त्यावेळी गागाभट्टाने 7 नद्यांचं पाणी आणलं होतं. त्यातलं राहिलेलं पाणी या तलावात ओतलं गेलेलं आहे. 32 फूट खोल तलाव आहे. आणि तो समोरचा टकमक टोक तो बघा, लोक पलीकडच्या टोकावर बघा दिसत भरपूर. तो टकमक टोक म्हणजे कडेलोट पॉईंट, पनिशमेंट. त्या काळात गुन्हेगारांनी गुन्हा, चोर, लबाडी, गद्दारी केली की त्या व्यक्तीला पोत्यात भरायचे, भालेची टोक लावायची आणि त्या टोकावरून मात्र ढकलून दिलं जायचं. ॲक्च्युली महाराजांनी कुणाचा कडेलोट केला नाही आणि संभाजी महाराजांनी कुणाला सोडलं नाही. एक कथा अशी घडलेली म्हटली जाते की महाराज नेहमी त्या टकमक टोकावर जायचे आणि महाराजांच्या सोबत का महाराज नेहमी तिथे जायचे, कारण त्यांना राजमाता जिजाऊंचं दर्शन व्हायचं. जो पाचाड गावामध्ये जो राजांचा वाडा आहे तो आजही तिथून दिसतो. महाराज नेहमी जायचे. महाराजांच्या सोबत नेहमीप्रमाणे त्यांचा एक सेवक छत्र घेऊन उभा होता. एक दिवस राजे रिटर्न येताना मागून हवा आली, हवेत तो उडाला छत्र घेऊन. महाराजांना म्हटलं की राजा मला वाचवा. तेव्हा महाराज म्हटले, निजाम, तुझ्या हातामध्ये छत्र आहे, ते छत्र सोडू नको. निजामाने छत्री सोडली नाही. हवा कमी होत चालली, निजाम खाली उतरत चालला. गावाचं आधीचं नाव होतं निजामपूर आणि गावात पोचल्यानंतर त्या गावाचं नाव ठेवलं आपल्या राजांनी छत्री निजामपूर. त्या काळातले पॅराशूट आजही खाली गावाचं नाव छत्री निजामपूर असं ठेवलेलं आहे. आणि हे आता बघा, आपण आता ज्या ठिकाणी उभे आहेत, हा राणीचा महाल आहे बघा. म्हणजे एका राणीला एवढा एक महाल होता, मग प्रत्येक राणीसाठी एक महाल, असे एकाला एक लागून रांगेत 6 राण्यांचे 6 महाल आहेत. यांच्यावरचं जेवढं छत होतं, इंग्रजांनी ज्यावेळी हल्ला केला जेवढं लाकडाचं होतं ते जळून गेलं. पाहायला काय भेटतं आपल्याला? आडव्या भिंती, वीट बांधकाम शिवकालीन नाही, पेशव्यांच्या काळातलं आहे. दगडांचं बांधकाम जेवढं तुम्हाला दिसेल हे महाराजांच्या काळातलं आहे. कारण प्रश्न पडतो, किल्ला एवढा मोठा आहे की 1200 एकराचं क्षेत्रफळ आहे. रायगड बांधायला महाराजांना 14 वर्ष लागली होती.
बांधकामासाठी लागणारी दगड गडावर कशी आणली? दगड रायगडावरचे आहेत. 11 तलाव, 84 पाण्याच्या टाक्या खोदल्या, त्यातून दगड काढली, नाही आपलं बांधकाम केलं. आताच्या बांधकामांमध्ये आपण सिमेंट वाळू वापरतो, त्या काळात चुना, गुळ आणि सिसेने रायगड बांधले. जगदीश्वराच्या मंदिराच्या समोर तुम्ही गेलात ना की तुमच्या लक्षात येईल, त्याचा जो आकार आहे तो मशिदीसारखा ठेवलेला आहे, तोडावं नाही मोगलांनी म्हणून. ॲक्च्युअली मंदिर आहे शंकराचं, महादेवाचं मंदिर आहे. त्या कळसाच्या चारी बाजूला कमळाच्या कळ्या ठेवलेल्या आहेत. कमळ हे हिंदूंचं प्रतीक असतं. दरवाजांची हाईट पण कमी ठेवले, कारण आतमध्ये जाताना आपल्या मंदिरांमध्ये नतमस्तक होऊन आतमध्ये वाकून जावं म्हणून दरवाजांची हाईट कमी ठेवली. समोर आपल्या राजांची समाधी आहे. समाधीच्या मागच्या बाजूला एका कुत्र्याचं स्मारक आहे. त्या कुत्र्याच्या स्मारकावरून आता खूप वादंग चालू आहे, कुत्रा होता की नव्हता म्हणून. पण समाधी आणि मंदिराच्या मध्ये गेट आहे. त्या गेटच्या पहिल्याच पायरीवर नाव लिहिले की ज्याने हा रायगड बांधला. आपल्या बांधकाम खात्याचे प्रमुख होते इंजिनियर आर्किटेक्चर हिरोजी इंदुलकर, ज्यांनी 14 वर्षामध्ये रायगड बांधला. गड बांधून झाल्यानंतर महाराजांनी विचारलं, हिरोजी तुम्ही आमच्या बांधकाम खात्याचे प्रमुख म्हणून प्रेमाने तुम्हाला हिरोजी इंदुलकर म्हणतो, 14 वर्षात रायगड बांधलात हिरोजी, काय बक्षीस पाहिजे तुम्हाला, काय मागितलं हिरोजीनी? हिरोजी म्हटले, महाराज आपण मंदिरात जाताना ज्या पायरीवरती आपला उजवा पाऊल पडेल तिथे फक्त नावाची पाटी द्या. तिथे नाव लिहिलेलं आहे, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. आणि जगदीश्वराच्या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की राजांची आणि उत्तराखंडामधून एक कवी आला होता, याचं नाव होतं कवी भूषण. यमुना काठीमध्ये राहणारा टिकमापूर त्याचं गाव उत्तराखंडातून महाराष्ट्रामध्ये येतो आणि या रायगडावरती पोचल्यानंतर त्यांनी राजांवरती अनेक ग्रंथ, अनेक काव्य लिहिले होते. त्यातला एक काव्य त्यांनी राजांना 14 वेळा ऐकवलेलं आहे. ते काव्य तुम्ही ऐकलं असेलच. ते काव्य असं आहे की इंद्रजुमी जुंब पर, इंद्रजुमी जुंब पर, बाडवसु अंब पर, रावणस दंब पर, रघुकुल राज है, पवनवारी बहा पर, संभुरती नहा पर, जो सहस्र जा पर, रामदुज राज है, दावा दुर्बदंड पर, चित्तामृग झुंड पर, भूषण वितुंड पर, जैसे मृगराज है, तेज तम अंश पर, कन्न में कंस पर, तुमलंच वंश पर, शेर शिवराज है, शेर शिवराज. आपली रायगडाची महत्त्वाची माहिती इथपर्यंत असते, परंतु जाता जाता मराठ्यांचे काही 4 शेर आहेत, ते असे म्हटले जातात, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, शिवचरित्र शिवाय अर्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधार फार झाला ता दिवा पाहिजे, अंधार फार झाला ता दिवा पाहिजे, या देशाला नव्हे या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. म्हणून म्हटलं जातं राजमाता जिजाऊ, अहो राजमाता जिजाऊ तुम्ही जन्माला जर आल्या नसत्या तर दिसली नसती अंगणामध्ये तुळस, आणि छत्रपती शिवरायांना तुम्ही जन्माला घातले नसते, आज राहिले नसते मंदिरांचे उंच उंच कळस. म्हणून भूषण म्हटून गेलेत, काशी हुंकी कला जाती, मथुरा में मस्जिद वसती, अगर ना शिवराय पैदा होते तो सबकी सुन्नत हो जाती, सबकी सुन्नत हो जाती. समोर छत्री दिसते बघा, हे सिंहासन पंचधातूचं आहे. कारण असंच होतं आपल्या राजांचं 32 मणाचं सुवर्ण सिंहासन, एक मण म्हणजे 40 किलो, 1280 किलो वजनाचं जे सिंहासन होतं ते इंग्रजांनी पळवलं. हे 5 मेटलचं 1985 मध्ये भारताचे सातवे राष्ट्रपती डॉक्टर ज्ञानी जैलसिंग जेव्हा आले होते, तर त्यांच्या हस्ते या मेघडंबरीचं उद्घाटन केलेलं आहे. या मेघडंबरीच्या आतमध्ये आपल्या राजांची मूर्ती आहे. ही मूर्ती युवराज छत्रपती संभाजीराजे कोल्हापूरचे त्यांचे वारसदार यांनी 2009मध्ये 6 जूनला महाराजांच्या राज्याभिषेकाला महाराजांची मूर्ती आतमध्ये बसवलेली आहे, कारण 600 किलोची मूर्ती आहे. हा पूर्ण परिसर म्हणजे आपल्या राजांचा राजदरबार. 350 वर्षापूर्वी झालेल्या छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेकाची जागा. दरबारामध्ये राज्याभिषेकाला त्या काळामध्ये 6000 लोक उपस्थित होती. सिंहासन आणि गेट आहे नगारखाना हा मधला अंतर 200 फुटापेक्षा जास्त आहे. पण त्या काळामध्ये इलेक्ट्रिक माईक नव्हतं. ह्या कोपऱ्यात बसणारा व्यक्ती आपसामध्ये बोलत असेल, कुजबूज करत असेल, तर तो आवाज आपल्या राजांपर्यंत पोचला जायचा. महाराज तिथून बोलले ना, तर तो आवाज या मागच्या व्यक्तीपर्यंत पोचायला पाहिजे. ही एक सिस्टीम करून ठेवलेली आणि यालाच म्हणतात की वास्तुशास्त्राची रचना. आपण जर कल्पना केली तर त्या काळातले आर्किटेक्चर्स व इंजिनियर कशा असतील बघा. ते जे बोर्ड लावले त्या बॅरिगेडच्या आतमध्ये चार पायऱ्या आहेत. त्या चार पायऱ्या एवढ्या महत्वाच्या पायऱ्या आहेत की राजे सिंहासनाच्या पायऱ्या चढताना राष्ट्रमाता जिजाऊ साहेबांच्या डोळ्यातून अश्रू गळले की शिवनेरीच्या मातीमध्ये जो बाळ माझा शिवबा खेळत होता, तो आज 32 मणाच्या सुवर्ण सिंहासनावरती आरूढ होणार. महाराज नक्कीच म्हटले असते आऊसाहेबांना की आऊसाहेब, मी जे हिंदवी स्वराज्याची पहिली पायरी चढतो तो तानाजी मालुसरे, दुसरी पायरी चढतो तो बाजीप्रभू देशपांडे, तिसरी पायरी चढतो तो मुरारबाजी आणि चौथी पायरी म्हणजेच माझा प्रतापराव गुजर. राजे सिंहासनामध्ये जाताना त्यांच्या वीर मावळ्यांची आठवणीत होती, ज्यांच्या जीवावर आज मी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, ते शूर आणि वीर आज जर असते तर तो आजचा दिवस किती आनंदाचा असता. राजे सिंहासनावरती आरूढ झाले. गागा भट्टांनी महाराजांच्या हातामध्ये विष्णूची मूर्ती दिली, कारण विष्णू हा जगाचा पालक असतो. महाराज अवघ्या हिंदवी स्वराज्याचे राज्य होणार. महाराजांच्या अंगावर छत्र धरलं. गागाभट वरती येऊन त्यांनी एक ललकारी दिलेली आहे. ती ललकारी म्हणतो, पाठीमागून जय म्हणा की प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज अशा चले तुतरे चौघडे वाजून सकाळी पहाटे राजांचा राज्याभिषेक झाला.
की जय.
महाराज छत्रपती झाले. 21 तोफांच्या इशारा देण्यात आल्या. महाराजांच्या राज्याभिषेकाचा आपण फोटो पाहतो बघा आपल्या घरामध्ये. त्या फोटोमध्ये बघा, इंग्रज वकील आपली कॅप काढून महाराजांना मुजरा करतो. याचं नाव हेनरी ऑक्झंटन. हेनरी त्या काळात पायी चढून किल्ल्यावर आलेला होता, पण त्या येणाऱ्या लोकांच्या स्वागताला या गेटच्या समोर दोन हत्ती आणि घोडे सजवले होते. इंग्रज राज दरबारामध्ये प्रवेश करतो, एवढ्या विचारामध्ये पडतो की मी दोन पायाचा माणूस गडावरती येताना जर का माझी दमछाक होते, तर चार चार पायाचे हत्ती महाराजांनी गडावर कसे आणले असेल? इंग्रजाला मोठा घन प्रश्न पडला. त्याच्या प्रश्नाचं उत्तर त्याला मिळत नाही. त्याने तो प्रश्न आपल्या रोजनिशी वहीमध्ये लिहिला. या रोजनिशी वहीचा long form BBD, Book of Bombay Douglas. आणि जे उत्तर अलीकडचे रायगडाचे अभ्यासक व संशोधक ते म्हणतात की राजे एवढे ग्रेट होते, गडाची बांधकामं चालू असताना महाराजांनी छोटी पिल्लं पालखीत बसून वरती आणून त्यांचं पालनपोषण गडावर केलं. हा नगारखाना 52 फुटाचा गेट आपण याचीच कॉपी मारली आहे, याची प्रतिकृती मारली आणि ब्रिटिशांनी गेट ऑफ इंडिया आणि मुंबई गेट बांधला बघा. हा नगारखाना, इथे आजही नगारा वाजवला जातो. दरवाजा बंद होतो 5:30.
ज्या ठिकाणी तुम्ही रायगडावरती आलात त्या गडाच्या मागच्या बाजून तुम्ही गडावर एंट्री केली, बरोबर? रोपवेने आलात म्हणजे गडाची ती मागची बाजू आहे, मग ही रायगडाची समोरची बाजू. रायगड किल्ल्याची समुद्र सपाटीपासूनची उंची आहे 2851 फूट. रायगड किल्ला उंचावरती आहे. तुम्ही रायगड रोपवे प्रकल्प आणि 5 मिनिटांमध्ये गडावरती आलात. त्याची हाईट 1375 फूट 750 मीटर. आणि रायगड किल्ल्यावरती जी लोक पायी चढून किल्ल्यावरती येतात तर त्या पायऱ्या आहेत 2000 पायऱ्या किल्ल्यावर येण्यासाठी. या रायगड किल्ल्याचं आधीचं नाव रायरी नावाने या गडाला ओळखला जात होता. राजानी किल्ला जावळीचे मोरे चंद्रराव मोऱ्यांकडून राजानी किल्ला 1656 मध्ये जिंकल्यानंतर या गडाचं नाव रायगड असायचं नामकरण केलं. जावळी खोरं त्या काळामध्ये एवढं भयंकर जंगल होतं की प्रतापगड जो किल्ला आहे या प्रतापगडाच्या पायथ्यापासून ते रायगडाच्या उत्तरेला एक कोकण दिवा आहे, या कोकण दिव्यापर्यंत खालच्या भूभागाला जावळीचं खोरं म्हटलं जातं. त्या जावळीच्या खोऱ्यावरून एक म्हण काढली. ती म्हण म्हणजे अशी म्हटली जाते की आपल्या डोईमधली ऊ अस्वलीच्या डोईमध्ये जर सोडली तर त्या अस्वलीचे केस एवढे भयंकर असतात की त्या केसातली ऊ सापडेल, पण जावळीच्या खोऱ्यामध्ये भला मोठा हत्ती सोडला ना तर तो सापडू शकणार नाही, असं दाट जंगल होतं. महाराजांनी किल्ला जिंकला. राजे प्रथम या गडाच्या पायथ्याजवळ आले. राजांच्या सोबत त्यांचे पंत होते, मोरोपंत पिंगळे हे पंतप्रधान होते. राजे पंतांना म्हटलेत की पंत आपणच म्हटलात रायरी रायरी, ती हीच का रायरी? पंत राजांना म्हटलेत की महाराज हीच ती रायरी. आणि तेव्हा राजांच्या तोंडातून या रायरीबद्दल काय उद्गार बाहेर पडलेत, ते उद्गार म्हणजे असे म्हटले जातात की राजा खासा जाऊन पाहताच गड बहुत चकोट, चौतर्फा गडाचे कडे, ताशिल्याप्रमाणे गाव दीडगाव उंच, पर्जन्य काळी कडियावर गवतही उगवत नाही, धोंडा ताशीव एकच आहे दौलताबाद, पृथ्वीवर चकोटगड खरा परंतु उंचीने थोडका आणि दौलताबादचे दशगुणी उंच, ऐसे देखून राजे संतुष्ट झाले आणि बोलिले तख्तास जागा हाच गड करावा. तख्त म्हणजे राजधानी, म्हणून महाराजांनी राजधानीसाठी या गडाची निवड केलेली आहे. समोरची बाजारपेठ समोर दिसते बघा इमारत, ही बाजारपेठ 800 फूट लांबीला 40 फूट रुंदीला, जमिनीपासून हाईट बघा एवढ्या उंचावर हाईट का ठेवले? घोड्यावर बसून सामान खरेदी करायचे. समोर दुकान, पाठीमागे स्टोरूम म्हणजे आणि राहण्यासाठी त्यांना, आगे दुकान पिछे मकान. 44 दुकान आहे, उजव्या बाजूला 22 आणि डाव्या बाजूला 22. आणि हा पूर्ण ग्राउंड आहे इथे, इथे होळी ग्राउंड त्याला म्हटलं जातो, कारण तिथेच महाराजांची मेन मूर्ती आहे. आपण ऑल इंडियामध्ये टीव्हीमध्ये पेपरमध्ये पोस्टरमध्ये राजांची आपण जी प्रतिमा पाहतो ही प्रतिमा रायगडवरती आहे. पण हा पुतळा 1974मध्ये भारताच्या प्राईम मिनिस्टर इंदिरा गांधी आणि पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण या गडावर आले होते ना, तेव्हा त्यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन केलेलं आहे. आणि वरचं महाराजांच्या अंगावर छत्री आता अलीकडे बसवलेली आहे. पण होळी ग्राउंडचा एक नियम होता, पेट्या होळीमध्ये महाराज नारळ टाकायचे आणि त्या पेट्या होळीतून हाताने नारळ कोण काढेल ना त्याला राजे 1.25 किलो सोन्याचा कडा आणि डोक्यातलं मुकुट हे बक्षीस दिलं जायचं. संभाजी महाराज 9 वर्षांचे असताना पेट्या होळीतून नारळ काढला होता बघा.
आता गडाच्या समोरच्या बाजूने आपण आतमध्ये चाललो. ही समोरची बाजू, तुम्ही आलात ती मागची बाजू आहे गडाची. हा ध्वजस्तंभ आहे. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट आणि 1 मेला इथे तिरंगा फडकवला जातो, कारण एक नंबर तिरंगा फडकवला जातो दिल्लीमध्ये लाल किल्ल्यावर आणि सेकंड नंबर महाराष्ट्रात रायगडावर फडकवला जातो. आणि हा नगारखाना, त्याच्या दोन्ही साईडला बघा दोन सिम्बॉल दिसत. त्या प्राण्याने बघा एका एका पंजाखाली चार हत्ती एकाला शेपटीवर, त्याला म्हटलं जातो गंड भेरुंडन शरभ. त्या प्राण्याने एका एका पंजाखाली पाच शाही आहेत, आदिलशाही, निजामशाही, कुतुबशाही, मोगल आणि डच. त्या ज्या पाच शाही होत्या, पाच शाहीना महाराजांनी सांगितलं, जरी पाचही शाही आल्या तर चार माझ्या पंजाखाली दाबू शकतो आणि बलाढ्य आली तर तिला मी शेपटीवर घेऊ शकतो. ते आपल्या राजांचं प्रतीक आहे. पुढची आपण माहिती इथं आतमध्ये घेऊया.